बातमी सांगलीमधून येते. पाण्यासाठी जत पूर्व भागात तेवीस जुलैपासून तीव्र आंदोलन. अंकलगी ग्रामस्थांसह तुकाराम बाबांचा कर्नाटकात जाण्याचा इशारा. माडग्याळहून अंकलगी तलावात येत्या बावीस जुलैपर्यंत म्हैसाळचे पाणी न आल्यास तेवीस जुलैपासून संखसह जत पूर्व भागात रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन तसेच आमरण उपोषण व रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती हबापत तुकाराम बाबा महाराजांनी दिलेली आहे.
ओके, हा बोला महाराज.
आज सांगली येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या जतपूर भागातील चौसष्ट गाड्याचा चौसष्ट गावांचा पुन्हा एकदा एक लढाव मोठ्या प्रमाणात उभारण्यात आलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्षे पाणी द्या नाहीतर कर्नाटकात जाऊ द्या अशी आमची कडक भूमिका होती. आणि त्यावेळेस माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला त तत्वता मान्यता, त्याचबरोबर विस म्हैसाळ विस्तारित योजना त्या ठिकाणी जत तालुक्यासाठी दोन हजार कोटीची तरतूद केली. एका रात्रीमध्ये त्यांनी मंजूर पण देखील केली, पण त्या योजनेला कमीत कमी पाच ते सहा वर्षे लागतील असं मला वाटतं आहे. आम्ही काय म्हटलं की म्हैसाळपासून जे पाणी मूळ योजना आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला उगम झालेला ते म्हैसाळपासून गेलेलं आहे. त्या कॅनलमधून आमच्या गावा गावामध्ये ज्या भागामध्ये पाणी जाऊ शकतं त्या त्या भागातून आम्ही मागणी केली होती. त्या भागात जर ते पाणी गेलं तर त्या भागातला पाण्याचा प्रश्न मिटू शकतो आहे. त्यामध्ये पहिली मागणी अशी होती की वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलावापर्यंत जर गेलं तर त्या ठिकाणी कॅनल आहे. त्याचबरोबर वसपेठ तलावापासून अंकली तलावामध्ये पण पाणी जाऊ शकतं अशा पद्धतीचा सर्वे झाला आहे. त्याचं संरक्षण करून सव्वीस कोटी मंजूर झालेत आणि सहा महिन्यात त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की रस्त्यावरती आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या, आमची भूमिका ठेवली. पण त्यावेळेस जे पत्र मिळालं त्या पत्रामध्ये सांगितले सहा महिन्यात तुमचं काम चालू करणार. तुम्ही प लेखी पत्र दिलं आणि तो शब्द प्रशासक अधिकाऱ्यांनी पाळला नाही म्हणून पुन्हा तो जा विचारण्यासाठी आम्ही इथं अधिकाऱ्यांच्या इथं ऑफिसला आलो. त्यांना आता पत्र पुन्हा लेखी पत्र दिलेलं आहे. पवार साहेब आहेत, खरमाडे साहेब आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितलं, पण आम्ही त्यांचा आभारच स्वागतच करतो आहे. पण जोवरपत्र हे काम चालू होत नाही तोवरपत्र आमचं आंदोलन असणार आहे. जोवरपत्र शेतामध्ये शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचत नाही तोवरपत्र आमचं तीव्र आंदोलन असणार आहे, ह्यात काडी मात्र शंका नाही. फक्त मला एकच सांगायचं आहे, बावीस तारखेपत्र जर हे काम चालू जर नाही झालं तर सांगलीमध्ये जलसंपदा विभागाच्या गेटच्या समोर बसून रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन सांगलीमध्येच करण्याचा निर्णय आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने करतो आहे.